सर्व गुरुवर्यांना माझा सादर नमस्कार. मी Dr.Vrushali Joshi, सेवानिवृत्त प्राध्यापक, भौतिकशास्त्र. आज पुन्हा श्रीमंत राजयोगी महिपतीनाथ महाराजांच्या एका पदाचे निरूपण करण्यास प्रवृत्त झाले आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की श्रीनाथ महाराजांनी एका ब्राह्मण कुळात जन्म घेतला होता. त्यांचे गृहस्थाश्रमीचे नाव श्री सखाराम केरसुणे असे होते आणि ते सद्गुरुनाथाच्या कृपेने नंतर महिपती झाले. पण जेव्हा गृहस्थाश्रमात ते ब्राह्मण होते तर त्यांचे मौंजी बंधनसुद्धा झाले असेल, उपनयन संस्कार झाला असेल. आणि भौतिक जगात भौतिक कर सत्कर्मांमध्ये एक संस्कार आहे, तो उपनयन संस्कार त्यांचा झाला असून त्यांनी संध्यावंदन सुद्धा केले असेल. पण ह्या पदात ते तसे संध्यावंदन करीत नाही आहे. ध्यानस्थ असताना आध्यात्मिक संध्यावंदन करत आहे. याचे फार अप्रतिम वर्णन या पदात केले आहे. पदाची पहिली ओळ आहे, सत्यलोकी आम्हां प्रातःकाळ झाला, त्रिकुटी उदेला दिनकर. जेव्हा भौतिक जगामध्ये आपण संध्यासमयी होणारे जपकर्म वगैरे करतो त्याला संध्यावंदन म्हणतात. संध्यासमयी होणारे जपादी कर्म दीर्घकाळ संध्यावन वंदन केल्याने ऋषींना दीर्घ आयुष्य, प्रज्ञा, यश, अक्षय कीर्ती आणि ब्रह्मवर्चस्व, दिव्य तेज प्राप्त होत होते, म्हणून ते संध्यावंदन करत होते. संध्यावंदना हा हिंदू धर्मातील ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या त्रिवर्णीयांनी करावयाची एक उपासना आहे. या उपासनेची सुरुवात उपनयन संस्कार या नंतर केली जाते. दररोज प्रातःकाळ, मध्यान्हकाळ व सायंकाळ अशा तिन्ही काळी ही उपासना करण्याची पद्धत असते. ही उपासना आपल्या गुरुकडून शिकून घ्यावी लागते. अर्घ्यदान, गायत्री जप व उपस्थान ही संध्येतील मुख्य कर्मे आहेत. संध्येमध्ये गायत्री देवी, सूर्य, अग्नी, वरुण इत्यादी देवांची उपासना केली जाते. संध्या उपासनेचे टप्पे. पहिला टप्पा म्हणजे भस्मधारण करावे लागते. दुसरं आचमन, तिसरा प्राणायाम, चौथा संकल्प, पाचवा प्रथमार्जन, सहावं मंत्राचमन, सातवं द्वितीय मार्जन, आठवं अघमर्षण, नववं अर्घ्यदान, दहावं आसन, अकरावं न्यास, बारावं गायत्री ध्यान, तेरा उपस्थान, चौदा दिग्बंधन, पंधरा प्रदक्षिणा, सोळा अभिवादन, सतरावं विसर्जन. त्यात गायत्री मंत्र म्हणावा लागतो. ओम भू ओम भुवः ओम स्वः ओम मह ओम जनः ओम तपः ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. ओम आपो ज्योती रसोमृतम ब्रह्म भूर्भुवस्वरोम. एवढं करून तिन्ही त्रिकाळ ही संध्या करावी लागते. हे भौतिक युगात, भौतिक जगात माणूस आपल्या स्वतःच्या स्थूल देहाने हे सर्व करतो. महिपतीनाथ महाराजांनी या पदात आध्यात्मिक संध्या केली आहे. म्हणजे ते ध्यानस्थ असताना कुंडलिनी जागृतीच्या वेळेस त्यांनी हे संध्यावंदन केले आणि तिन्ही काळ केले, तिन्ही लोकांमध्ये केले, त्याचं हे अद्भुत वर्णन आहे. मी या प पदामध्ये आलेल्या काही शब्दांचे पुन्हा निरूपण करत आहे. मूळ स्तंभमधील शिवपुराणावरील शिवपार्वती संवाद आहे हा. तर शिवपार्वती संवादामध्ये पार्वती किंवा दुर्गा देवी ही महादेवाला, सदाशिवाला विचारते आणि त्याचा उत्तर म्हणून महादेव प्रत्येक शब्दाचं आकलन करता आहेत. त्यात पहिला शब्द आहे त्रिकुटी स्थान. ओम तत्परम त्रिकुटी स्थाने काश्य पृथ्वी ऋषी ब्रह्मा देवता गायत्री संध्या प्री पी प्रभा जागृती अवस्था वैखरी वाचा पूरक हम स्वम मात्रा उदात्त स्वर गाहरपती अग्नी इंद्रिया विकार सृष्टी अर्थ क्रिया सत्वगुण ऋग्वेद महदाकाश तुर्या प्राप्ती. प्रथम प्रणव कर्ममीमांसक दर्शन हे ज्ञान ब्रह्मयाचे हे भक्तिदर्शन हे ज्ञान ब्रह्मयाचे सौरविद्या हे आचरण हे परमगोष्ठी ज्ञानयासी साहित्य आचारलिंगयासी आचारलिंग बोलिजे प्रथम. सूचिका ज्ञान मार्गेण मणिनां भेदितं कुलं दशशरस्यैकबिंबं दृश्यते ब्रह्मचारिणां. सत्व रज इडा सुषुम्ना पिंग सर्पिण मकरोकारश्चोकारस्त्रेशून्यं लभ्यते शिरे. त्रिकुटे शंकर सभा दृश्यते च पितामह पितामहस्त तथैवाथ प्रणम्यं कुरुते सदा.
म्हणजे त्रिकूटस्थानावर ब्रह्माचं स्थान आहे आणि सत्वगुण आहे, त्याचा जागृती अवस्था आहे, संध्यापी प्रभा आहे, त्याचा वाचा याची वैखरी वाचा आहे आणि स्थूल देह आहे, सत्वगुणाचा देह आहे आणि त्रिकुटावरती शंकर सभा दृश्यते च पितामह. पितामह म्हणजे ब्रह्मा त्रिकूटवरती वास करतो, असे हे त्रिकुटी स्थान आहे. याला स्थूल देहही म्हणतात. त्यानंतर श्रीहाटस्थान, याचाही उल्लेख पुन्हा पुन्हा प्रत्येक पदामध्ये येऊन राहिला आहे. ओम तत्परमेश्वर हटस्थाने उकारस्य प्रणव इच्छाशक्ती आव्हान वा आपऋषी विष्णुदेवता त्रिष्टुपछंदः प्रभा स्वप्न अवस्था मध्यमा वाचा कुंभक पवन मनचंद्र रजसत्व अग्नी व्यापिला पार्थ वीणयोग यजुर्वेद आप विष्णू सनातन उदकरातलय प्राप्त भक्तिदर्शन हे ज्ञान विष्णूचे लिंग लिंग देह रसनास्थळ जा जाण यासी साहित्यपूर्ण गुरुलिंग म्हणिजे. रसने हटी श्रीहाट स्थान तेथे आपऋषी नांदे आपण गुरुर्लिंग यजुर्वेद कारण जाणदेवी. म्हणजे हे श्रीहाट स्थान सूक्ष्म शरीर असतं आणि रसनास्थळ म्हणजे जिभेजवळ असतं, तिथे विष्णूचा लिंग लिंग देह असतो आणि आप आप ऋषी आहे आणि ह्याची विष्णू देवता आहे. स्वप्न अवस्थेमध्ये मध्यमा वाचा म्हणजे पहिल्या ह्याच्यात वैखरी वाचा होती, ह्याच्यात मध्यमा वाचा यजुर्वेदाचा आहे. पहिला ऋग्वेदाचा होता त्रिकूट ऋग्वेदाचा आणि श्रीहाट यजुर्वेदाचा आहे असं सदाशिवानी मातेला सांगितले. तिसरं आहे गोल्हाट स्थान. हे शिवपार्वती संवाद चालला आहे. गोल्हाट स्थानाविषयी महादेव पार्वतीला सांगतात आहे. आता गोल्हाट स्थानीची मात शक्तीसी म्हणे जगन्नाथा, हा ब्रह्मांडीचा वृत्तांत ऐक देवी. हे गोल्हाट चक चक्र ओम तत्पर गोल्हाट स्थान सकारस्य मातृका तेज ऋषी रुद्रदेवता जगती छंदा अलोहित प्रभा सुषुप्ती अवस्था कारणदेह पश्यंती वाचा रेचक पवन बुद्धियुक्त सूर्य तमोगुण प्लुतमात्रा दीक्षाज्ञान शक्ती संघातार्थ चापल्यार्थ विनियोगा.
प्रा प्राज्ञ कारण माया देह सामवेद स्वरिते वर रुद्रवस्थ स्वस्थता मकारलय प्राप्त. हे ज्ञान असे रुद्राचे यासी साहित्य समाधीचे हेची शिवलिंग म्हणेची साचे चे जाणदेवी. चक्षु गोल्हाट चक्रकमळ तेथे तेज ऋषी करी झळाळ शिवलिंग सामवेद केवळ असो देवी. सुषुप्ती अवस्था तस्थानी आणि देवता पिनाकपाणी हे समस्त ही लालवर्णी शोभती सुरंगे. म्हणजे गोल्हाट स्थान डोळ्यांवर चक्षुवरती कमळ आहे, तेथे तेज ऋषी तेज तत्व आहे, शिवलिंग त्याचं देवता आहे आणि ती लाल वर्णाची आहे, सामवेदचं आहे आणि सुषुप्ती अवस्थेमध्ये हे असतं. कारण देह आहे आणि पश्यंती वाचा आहे आणि तमोगुणी आहे. एवढे ह्याचे सगळे गुण सांगितलेले आहे. म्हणजे पहिलं स्थूल शरीर त्रिकुटस्थान, दुसरं श्रीहाट म्हणजे सूक्ष्म शरीर आणि गोल्हाट म्हणजे कारण शरीर. आणि हे तमोगुणी असतं, याचं रंग लाल असतो. औटपीठ हे चौथे आहे. आता ब्रह्मांडीचे ओटपीठ जेथे देव नीळकंठ ते सांगाजी मजसी वरिष्ठ देवराया. ऐसे म बोले आदिशक्ती मग देव म्हणे वो पार्वती औटपीठाची कैसी स्थिती ती तुझ सांगतो. ओम तत्पर औटपीठ पुण्याग्नी स्थान तेथे स्तंभिजे. ओंकारस्य अर्धमात्रा वायू ऋषी ओंकार ईश्वर नारायण देवता विराट छंद सर्वन्यास समूळ का बीज नीलप्रभा तुर्यावस्था शिकंद परवा परावाचा त्रा हाटक पवन अथर्वण वेद प्रत्यगामाभिमानी महाकारण देह याचा नाशी ओंकारासी नाश. हेची ज्ञान ईश्वर ओंकाराचे यासी साहित्य समाधी साचे आणि जंगमलिंग बोलिये वाचे जाण देवी. ऐसी ही चारी स्थान के जाण तुझ निरोपिली गहन जेणे फिटे अज्ञान ब्रह्मांडीचे. महादेवानी आदिशक्तीला ह्या चारी स्थानांच्या बाबतीत ज्ञान दिले आणि औटपीठाच्या बाबतीत ते सांगतात आहे की हे ह्याचा देव निळकंठ आहे, ओंकाराची अर्धमात्रा आहे, ही वायू ऋषी आहे नीलप्रभा आहे, तुर्यावस्था आहे आणि परावाचा आहे. आणि हा अथर्वण वेदांना उत्पन्न झालेला महाकारण देह आहे. या चारी देहांचे वर्णन आणि चारी त्यांच्या अवस्था आणि चारी वाचा हे सगळं एकत्रीकरण करून महादेवानी देवीला समजवले आहे. तरीसुद्धा देवीने पुढे विचारले आहे, गुंफा भ्रमर म्हणजे काय? दुर्गा म्हणे देवू देवा परियसे या चहू उपरी काय असे ते सांगावे संतोषे मदलागी. मग बोले शूळपाणी ऐक म्हणे वो भवानी आता चक्रजाणी सदाशिव देवता. अव्यक्त छंद कृष्णवर्ण उमन उन्मनी अवस्था पै अतिपरावाचा काळान आत्मा महा अद्भुत जाण विस्मृती केवळ देवज्ञान ओंकारस्थ साहित्य अभिमानी सदाशिव बौद्ध दर्शन पैन्य उपदर्शन भक्तिविद्या जाण साहित्य हे विद्या समाधी आचरण सदाशिवाचे. हे प्रसादलिंग श्रोती गुंफा भ्रमर तेथे आकाश ऋषी महालिंग थोर आणि प्रसादलिंग उच्चार सूक्ष्म वेदाचा. तेथे अवस्था उन्मनी बाळी सदाशिव देवता जवळी यास कृष्णर्ण झळाळी मिरवित असे. हे काळ्या रंगाचं असतं आणि सदाशिव ह्याचा देवता आहे. अतिपरावाचा आहे उन्मनी अवस्था. आणि हा भ्रमर म्हणजे जिथे भवरे फिरतात ज्या गुफेमध्ये ती गुफा असे म्हटले आहे. याचा ऋषी आकाश आहे आणि हा सूक्ष्म वेदाचा आहे. तर असे हे पाचवे चक्र झाले. आणि ब्रह्मरंध्र हे शेवटचे. एक ऐक देवी या उपरी ब्रह्मरंध्र सहस्त्रदळा भीतरी तेथे जीवशिव निर्धारी एक झाले. गुरुकृपेचा अभयकर मस्तकी ठेवी निरंतर तरी ज्योतिरूपी प्रकाशर प्राप्त होय. येथे नास्ती देव आपण अवस्था देवतादी वर्ण येथे समस्तासी लय होय जाण. त्याच्यानंतर त्यांनी म्हटलं एक आणखीन पायरी वरती आहे, त्याला ब्रह्मरंध्र असे म्हणतात. ते ब्रह्मरंध्र म्हणजे टाळूवरती जिथे बाळाची कोमल जागा असते आपल्याही टाळूवर, दहावे द्वार म्हणायचे त्याला, त्याला ब्रह्मरंध्र म्हणतात. आणि सहस्त्रादळाच्या आतमध्ये आहे, जिथे कमळाला सहस्त्र पाकळ्या आहेत त्या क कमळाच्या आतमध्ये आहे. आणि तिथे जीवशिव निर्धारी एक झाले, म्हणजे तिथे अद्व अद्वैत होतं, जीवशिवाचं एक ऐक्य होतं. गुरुकृपेच्या ह्याने ते ऐक्य घडू शकतं आणि ज्योतिरूपी प्रकाश त्यावेळेला दिसतो.
येथे नास्ती देव आपण, येथे कोणती कोणती देवदेवतादी नाही आहे, कोणत्याही अवस्था नाही आहे. येथे समस्तांसी लय होय जाणं म्हणजे समस्त जीवात्मा लय होत विलीन होतात, त्यात विलीन होऊन जातात, ते त्यांचे अद्वैत होते आणि त्यांना ते परब्रह्म दिसते. तर एकूण ह्या सहा ही सहा स्थाने आहे. खरं तर मूलाधारापासून विशुद्धीपर्यंत सगळे शक्तीचा क्षेत्र मानलं जातं आणि विशुद्धीनंतर आज्ञाचक्रापासून ब्रह्मरंध्रापर्यंत सगळं शिवाचं क्षेत्र असं मानलं जातं. आणि आदिशक्ती कुंडलिनी रूपामध्ये, सर्पिणी रूपामध्ये ती सुषुम्नेतून तिचा प्रवाह होऊन ती वर उठते आणि त्रिकुटापर्यंत येते. पुढे महिपतीनाथ महाराज संध्या कशी करतात ते आता आपण पदाकडे वळूया. कमी ओळींचे आहे पण त्याच्याकरता एवढी मोठी प्रस्तावना देणे फार जरुरी होते, कारण हे शब्द स्पष्ट झाल्याशिवाय पदाचा अर्थ समजणे दुष्कर आहे. कारण पद लहान जरी असले तरी अर्थ फार गूढ आणि सखोल आहे. महिपतीनाथ महाराज म्हणतात, सत्यलोकी आम्हा प्रातःकाळ झाला. सत्यलोकी म्हणजे त्रिकुटी. सत्यलोकी आम्हा प्रातःकाळ झाला, त्रिकुटी उदेला दिनकर. म्हणजे महाराज जेव्हा ध्यानावस्थेमध्ये होते त्यावेळेला आज्ञाचक्र त्यांचं सक्रिय झालेलं होतं आणि तिथे त्यांनी स सत्यलोकी म्हणजे ब्रह्माचं स्थान, मी आधीच सांगितलं, त्रिकुटी म्हणजे ब्रह्माचे स्थान. तिथे सकाळ झाली आणि तिथे सूर्य उगवला. वैकुंठासी येता होता माध्यान्ह काळ, श्रीहाटी मंडळ स्थिर राहे. वैकुंठापर्यंत येता येता आम्हाला मंदा मध्यान्ह काळ झाला म्हणजे दुपार झाली. म्हणजे ते त्रिकूट परून कुंडलिनी श्रीहाटी आली. श्रीहाटमध्ये आली म्हणजे सूक्ष्म देहात आली आणि तिथे ती स्थिर राहिली आणि तिथे विष्णूचे स्थान होते आणि ते जिभेजवळ आहे, जिव्हेजवळ, रसनेजवळ, रसनेहाटी श्रीहाटी असे सांगितले आहे. तर त्या जिभेजवळ त्यां ते आले तेव्हा म्हणजे त्यांची जी कुंडलिनी शक्ती आदिशक्ती वैकुंठापर्यंत आली. म्हणजे हे सगळं देहाच्या आतच चाललं आहे, वैकुंठ वगैरे बाहेरचे प्रदेश नाही आहे, भौतिक शरीराच्या बाहेर काहीच नाही आहे. महिपतीनाथ महाराज जेव्हा ध्यान करत होते तेव्हा त्यांना सकाळी जे सत्यलोकी त्रिकुटी म्हणजे ब्रह्मस्थानावरती जिथे ब्रह्मा आहे तिथे सूर्य उगवलेला दिसला आणि वैकुंठासी येतात म्हणजे विष्णूच्या स्थानाजवळ येतात, म्हणजे रसनेजवळ येतात, जिभेजवळ येतात, त्यांना श्रीहाटी मंडळ दिसलं. तोपर्यंत दुपार झाली होती. आणि कैलास भुवनी अस्तमान होय गोल्हाटी हा पाहे बुडाला असे. म्हणजे तो सूर्य त्रिकुटीला उगवला होता, कैलास भुवनी अस्तमान होय म्हणजे संध्याकाळ झाली आणि तिथे त्याचा अस्त झाला. गोल्हाटी हा पाहे बुडाला असे. आणि गोल्हाटी म्हणजे हा कारण शरीर असतो आणि कारण शरीरात पुष्कळ विकल्प वगैरे असतात, तिथे हा बुडून जातो, म्हणजे सूर्य अस्ताला जातो. तिन्ही काळ आम्हा तिही लोकी गेले, म्हणजे तिन्ही काळ म्हणजे प्रातःकाळ, मध्यान्हकाळ आणि संध्याकाळ, हे तिन्ही काळ आमचे तिन्ही लोकी गेले. तिन्ही लोक कोणते? सत्यलोक म्हणजे त्रिकूट आणि वैकुंठ लोक म्हणजे विष्णूचे स्थान म्हणजे श्रीहाट आणि कैलास लोक म्हणजे गोल्हाट. हे तिन्ही स्थानावर तिन्ही काळ आम आमचे तिन्ही लोकी गेले. काही नाही केले गुरुविण, आम्ही तेथे काहीच नाही केले, गुरुच्या बिना आम्ही काहीच करू शकलो नाही. गुरुवचनी संध्या साधयली सांग, म्हणजे गुरुनी जसं आम्हाला संध्या जशी शिकवली होती ती आम्ही सांगोपांग साधली. फळले अजी भाग्य दैवयोगे, आज आमचे भाग्य आम्हाला उदयाला आले, हे हे आमचा दैवयोगच समजावा. सतरावीचे स्नान अघमर्षण केले, अर्घचंद्र दिले दिले अर्घे आम्ही. जोपर्यंत हे तिन्ही यांनी संध्या केली त्याच्यानंतर ब्रह्मरंध्र उघडले आणि ब्रह्मरंध्र उघडल्यानंतर कुंडलिनी त्या सहस्त्रदळात आली आणि तिथे तिने सतरावीचे स्नान केले. सतरावी सुंदराचे पहिले वर्णन केलेले आहे, त्याच्यामध्ये सोळा कला आणि सतरावी जीवनकला म्हणतात, तिला अमृतकला म्हणतात. सोळा कला म्हणजे पाच पंचमहाभूत, पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय असे पंधरा, सोळावं मन आणि सतरावी ही सुंदरी सुंदरी ही जी अमृतकळा, तिथे अमृत स्नान त्यांनी केलं. आणि स्नान केलं, स्नान करताना चोळून चोळून स्नान केलं, सगळा मळ काढला. मळ म्हणजे शरीराचा नाही, आपल्या स्थूल देहाचा नाही. अघमर्षण केले म्हणजे सगळ्या पापांचे प्रायश्चित्त केले. अघमर्षणचा अर्थ जेवढी पापं आपण केली होती त्याचे प्रायश्चित्त केले. अर्धचंद्र दिले, अर्धचंद्र म्हणजे तिथे अर्थातच स ब्रह्मरंध्र उघडल्यावर तिथे ओंकार दिसले, ओंकाराचं दर्शन झालेलं असेल आणि तिथे ओंकार म्हणजे ओमवरती जो अर्धचंद्र असतो त्याला त्यांनी अर्घ्य दिले. जे तसं आपण भौतिक जगामध्ये सूर्याला अर्घ्य देतो त्याप्रमाणे त्यांनी त्या ओंकाराला अर्घ्य दिले. मातेचा हा जप पित्यापासी ठेवू, आदिशक्तीचा हा जप ओंकार जप आपण आपल्या प्रत्येक श्वासोश्वासाबरोबर एकवीस हजार सातशे वेळा अजपा जप करत अजपा करत असतो. कारण हा श्वास सोडताना आणि श्वास आत घेताना सोहम सोहमचा ध्वनी आप आपोआपच उमटतो, त्याला अजपा म्हणतात. मातेचा हा जप पित्यापासी ठेवू म्हणजे कुंडलिनी शक्तीचा, आदिशक्तीचा, जगदंबेचा, दुर्गेचा हा जप पित्यापासी म्हणजे सदाशिवापासी ठेवू. ध्वनिरूप होऊ म्हणजे नादरूप होऊन जाऊ आणि आकाशात जाऊ. ध्वनिरूप होऊन आकाशात जाऊ. आकाशात जाणे प्रकाशाची होणे सदेही गुंतणे न लगे आता. आकाशात जायचे ध्वनिरूप होऊन म्हणजे नुसत्या ध्वनी तरंगा जातील आणि तिथे प्रकाश उत्पन्न होईल. आणि सदेही गुंतणे न लगे आता म्हणजे आता आमच्या स्थूल देहात आमचा जो भौतिक देह आहे त्याच्यामध्ये आम्हाला गुंतायचे नाही, ते आम्हाला आवडणार नाही. नरहरीचे पायी संध्या ठेवियली, नरहरीनाथांनी जशी सांगितली होती त्यांच्या कारणाने मी संध्या केली आहे. आणि महिपती लादली सर्व कर्मे, आणि महिपतीनाथांना ती सर्व कर्मे जी त्यांनी आत्ता केली, तिन्ही लोकी जाऊन संध्या केली म्हणजे तिन्ही लोकी ते फिरू शकत होते आणि तीच महिपतीनाथांना लादली, अशी ती त्यांना संध्या लावली. आणि हे सगळं गुरुविण होऊ शकले नसते, दैवयोगे गुरुच्या कृपेने सद्गुरू कृपेने घडले. हे ह्याचं त्यांनी अप्रतिम वर्णन केलं आहे. आणि ही संध्या नक्कीच पूर्ण आध्यात्मिक संध्या आहे. सतरावीचे स्नान म्हणजे घरी जे आपण साधं स्नान करतो ते त्या प्रकारचे स्नान नाही आहे. मला वाटतं आपल्याला सर्व आता समजले असेल. सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्यवाद.